नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Exam Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुमच्यासाठी इथे एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मागणी अशी होती की सर दोन हजार तेवीसची जी पोलीस भरती झाली होती तर त्या पोलीस भरतीमध्ये संभाजीनगर येथे लोहमार्गचा जो आहे तर तो कट ऑफ किती लागला होता. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोन हजार तेवीसचा जो कट ऑफ आहे तर तो कट ऑफ डिटेलमध्ये पाहणार आहोत, किती मार्कापैकी किती लागला होता आणि त्याच्यानंतर किती विद्यार्थी होते जे की इथे सिलेक्ट झाले होते आणि यावर्षी कट ऑफ काय लागू शकतो जो की लोहमार्ग औरंगाबादचा किंवा संभाजीनगरचा जो आहे तर तो या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण पाहणार आहोत. पण त्याच्या पहिले तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच येणाऱ्या नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला अपडेटेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. तर मित्रांनो, जो पेपर होता तर तो पेपर झालेला होता आणि त्याची जी वेटिंग लिस्ट किंवा जी प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट आणि त्याच्यानंतर प्रोव्हिजनल सिलेक्टेड लिस्ट अशी जी होती तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली होती सतरा तारखेला औरंगाबाद किंवा संभाजीनगर लोहमार्ग यांच्यासाठी. तर मित्रांनो, इथे जर आपण कॅटेगरीनुसार जर पाहिलं तर टोटल इथं कॅटेगरीनुसार म्हणण्यापेक्षा टोटल जागा ज्या होत्या तर ते एकशे आठ जागा होत्या आणि यावर्षी दोन हजार तेवीस चोवीसला जर पाहिलं तुम्ही तर इथं जवळपास ऐंशी जागा ज्या आहेत तर त्या संभाजीनगर लोहमार्गासाठी आहेत. आणि यांचा जो कट ऑफ आहे तर तो कट ऑफ कशाप्रकारे लागू शकतो तर याचा याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याच्या पहिले आपण जो गेल्या वर्षी कट ऑफ लागला होता दोन हजार तेवीसचा तर तो या व्हिडिओच्या माध्यमातून आता डिटेलमध्ये पाहणार आहोत. ओपनचा कट ऑफ जर पाहिला मित्रांनो तर ओपनचा कट ऑफ जो होता तर तो हायेस्ट एकशे सदतीसचा जनरल कॅटेगरीचा होता आणि त्याच्यानंतर जनरलचा जर कट ऑफ जर पाहिला तुम्ही तर एकशे अठ्ठावीस हा जनरलचा कट ऑफ होता. दोनशे मार्कापैकी एकशे अठ्ठावीस जो होता तर तो कट ऑफ इथे एकशे अठ्ठावीस मार्कचा जनरलचा लागलेला होता. कशासाठी तर लोहमार्ग संभाजीनगरसाठी. त्याच्यानंतर महिलांचा जर बघितला तर ओपन महिलांचा एकशे वीसवर जो आहे तर तो कट ऑफ लागला होता, पाहू शकता तुम्ही. आणि एक्स सर्व्हिसमॅनचा एक्स सर्व्हिसमॅनचा जो कट ऑफ आहे तर तो एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ हा एकशे एक याच्यावर लागलेला होता. तर मित्रांनो, हा झाला ओपनसाठीचा कट ऑफ. त्याच्यानंतर कॅटेगरी कॅटेगरीसाठीचा जर बघितला तुम्ही तर एस सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तर तो एस सी कॅटेगरीचा कट ऑफ जनरलमध्ये तुम्ही पाहू शकता. इथे एस सी कॅटेगरीचा जनरलचा जो कट ऑफ आहे तर तो एकशे चौदा एवढा लागलेला आहे. एकशे चौदाचा जो कट ऑफ आहे तर तो जनरल कॅटेगरीचा एस सीचा आहे सर्वसामान्यांसाठीचा. आणि महिलांचा जर पाहिला तुम्ही तर महिलांचा शंभरवर कट ऑफ लागलेला आहे लोहमार्ग संभाजीनगर येथला. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरी बघितलं तर मित्रांनो एस टी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तर तो जनरलचा एकशे दोन कट ऑफ लागलेला आहे आणि त्याच्यानंतर महिलांचा जर पाहिला तर एकशे चार हा कट ऑफ जो आहे तर तो महिलांचा लागलेला आहे आणि टॉपर जर पाहिला तर एकशे अकरा मार्कचा आहे मित्रांनो. <clears throat> त्याच्यानंतर व्ही जे ए व्ही जे एचा कट ऑफ बघितला तुम्ही तर व्ही जे एचा एकशे वीसवर कट ऑफ जो आहे तर तो लागलेला आहे एकशे वीस. त्याच्यानंतर N T B N T बीचा जर पाहिला तुम्ही तर एन टी बीचा पण इथे जनरलचा एकशे तेरा आणि त्याच्यानंतर महिलांचा जो आहे तर तो एकशे पाच कट ऑफ इथे लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, final select list N T सीचा बघितला तर तुम्ही एन टी सीचा एकशे तेवीस जनरलचा आणि जवळपास एकशे नऊचा जो आहे तर तो कॅटेगरीचा लागलेला आहे. त्याच्यानंतर एन टी डी यांचा जो आहे तर तो कट ऑफ इथे पाहू शकता तुम्ही एकशे वीसचा आहे आणि एस बी सी यांचा जो कट ऑफ आहे तर तो जनरलचा जनरलचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता इथे एकशे सतराचा जो आहे तर तो कट ऑफ लागलेला आहे. तर मित्रांनो, हे सर्व पाहता जे काही वेटिंग लिस्ट असतील किंवा फायनल सिलेक्टेड कॅटेगरी असतील ओ बी सीचे, तर ओ बी सीचा कट ऑफ जो आहे तर ओ बी सीचा जनरलचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता तुम्ही इथे एकशे एकवीस जो आहे तर तो ओ बी सीचा जनरलचा कट ऑफ लागलेला आहे. आणि त्याच्यानंतर महिलांचा तीस टक्के आरक्षणानुसार महिलांचा जर पाहिला तर तुम्ही एकशे नऊचा कट ऑफ जो आहे तर तो लागलेला आहे. तसेच ई डब्ल्यू एसचा कॅटेगरीचा जर पाहिला तर ई डब्ल्यू एसचा कॅटेगरीचा जनरलचा एकशे सव्वीस कट ऑफ आहे आणि होमगार्डचा एकशे एकवीस कट ऑफ जो आहे तर तो दिलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे तर हा कट ऑफ आहे. हा कट ऑफची जी पी डी एफ आहे तर ही कट ऑफची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. तिथून तुम्ही जी पी डी एफ आहे तर त्या पी डी एफनुसार तुम्हाला जो कट ऑफ वाटत असेल तर तो तुमच्या कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. आणि मित्रांनो, ही जी पी डी एफ आहे तर ही पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, इथे वेटिंग लिस्ट पाहूत आपण. फायनल वेटिंग लिस्ट जी आहे तर ती कॅटेगरीनुसार तुम्ही फायनल वेटिंग लिस्ट पण पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ही जी वेटिंग लिस्ट आहे तर ती वेटिंग लिस्टची जी यादी आहे तर ती तुम्ही तु आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन पाहू शकता, तिथून बघून घ्या, ही काय मी सांगत नाही. आणि मित्रांनो, यावेळेस जर पाहिलं तुम्ही तर कट ऑफ जो आहे तर तो यावेळेसचा जागा कमी असल्यामुळे सध्या तर काय मार्क आपण ऐंशी जागा आहेत, कॅटेगरीनुसार तुम्ही बघून घ्या तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत. आणि फायनल कट ऑफ जो आहे तर तो पेपर झाल्याच्या नंतरच आपण एक प्रिडिक्ट करू शकतो की कट ऑफ काय लागू शकतो ते. त्याच्यामुळे पेपर झाल्याच्या नंतरच याच्यावर आपण व्हिडिओ जो आहे तर तो बनवणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या जिल्ह्याचा जर कुठल्या तुम्हाला जर कट ऑफ पाहिजे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा की या या जिल्ह्याचा कट ऑफ पाहिजे, तर मी तो कट ऑफ तुमच्यासमोर इथे घेऊन येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.